Chandrapur महानगरपालिकेतर्फे आरक्षित आणि पुररेषा भागात केल्या जाणारी बांधकामे निष्कासित करण्यात आली असून यापुढे सदर परिसरात कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम केल्याचे आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. आरक्षित तसेच पुररेषा भागात अर्थात ब्ल्यू लाईनमध्ये कुठल्याही स्वरूपाची खरेदी, विक्री अथवा कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम करता येत नाही. पुराचा संभाव्य धोका टाळण्यासाठी पूररेषेच्या आत कोणतेही बांधकाम व्हायला नको. नदीकिनारी असलेली बांधकामे, अतिक्रमणे, नदीपात्रातील काँक्रिटीकरण यामुळे पुराची पातळी वाढत जाण्याचे निरीक्षण नोंदवण्यात आले आहे. उच्च न्यायालयात दाखल याचिकेत सुद्धा ही बाब अधोरेखित करण्यात आली आहे. बांधकामात सहभागी असणारे जागा मालक, कंत्राटदार, मजूर यांच्यावर आणि बांधकामास मदत करणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे मनपा प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात येत आहे. याकरिता मनपाद्वारे विशेष निगराणी पथक तयार केले असून त्यांच्यामार्फत सदर परिसराची रोज पाहणी केली जाणार आहे. तसेच आवश्यक असल्यास ड्रोनचाही वापर केला जाणार आहे.